सध्या राज्यात सुरू असणाऱ्या हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलेच तापलेले आहे. पावसाळी अधिवेशनात देखील हा मुद्दा चांगलाच तापेल असे दिसत असताना महायुती सरकारने युटर्न घेतले. यावर आता हिंदी भाषेबद्दलच्या सरकारच्या निर्णयावर ठाकरे गटाच्या नेत्यांनी व मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी काय प्रतिक्रिया दिल्या त्या जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. इयत्ता पहिलीपासून ते चौथीच्या विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणजेच हिंदी शिकणे अनिवार्य करण्याच्या निर्णयावरून गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मोठा वादंग सुरू होता. राज्य सरकारच्या या निर्णयावरून मनसे प्रमुख Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांनी आक्रमक पवित्रा घेत 5 जुलै रोजी या नियमाच्या विरोधात मुंबईत मोर्चाचे आयोजन देखील केले होते. मात्र काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हिंदी भाषेबाबतचा GR रद्द केल्याची घोषणा केली. राज्य सरकारने मागे घेतलेल्या GR बद्दल बोलताना Shiv Sena ठाकरे गटाचे नेते Aditya Thackeray यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. Aditya Thackeray म्हणाले की महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे. दोन भाऊ एकत्र येऊ नये म्हणून किती प्रयत्न करणार? 5 जुलैला एकजूट दिसणार होती. हिंदीच्या सक्तीसमोर आमची शक्ती मोठी दिसली. नागरिक देखील सोशल मीडियावर व्यक्त होत आहेत असं Aditya Thackeray म्हणाले. तर ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी काल मातोश्री येथे पत्रकार परिषद घेत पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा सरकारच्या निर्णयाविरोधात मराठी माणसाने एकजूट दाखवली. त्यांच्या दबावामुळेच सरकारने हिंदी भाषेचा GR रद्द केला. मराठी माणसाच्या शक्तीपुढे सरकारची सक्ती हरली. हा मराठी एकजुटीचा विजय असून 5 जुलै रोजी होणारा विरोधाचा मोर्चा आता विजयी मोर्चा निघेल असं Uddhav Thackeray म्हणाले. मराठी माणूस एकत्र न येण्यासाठी भाजपने प्रयत्न केले, पण मराठी माणसांच्या एकजुटीची शक्ती पाहून सरकारने माघार घेतली. हे झालं उद्धव आणि Aditya Thackeray यांचं. पण हिंदी सक्तीच्या मुद्द्याला पहिल्यापासून ज्यांनी कडाडून विरोध दर्शवला ते मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी फेसबुकवर पोस्ट करत इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवण्याच्या नावाखाली हिंदी भाषा लादण्याचा निर्णय एकदाचा मागे घेतला. सरकारने या संबंधीतील 2 GR रद्द केले. याला उशिरा आलेलं शहाणपण म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पक्षविरहित मोर्चा काढायचा ठरवल्यावर अनेक राजकीय पक्षांनी, संघटनांनी त्यात सहभागी होण्याची तयारी दर्शवली. हा मोर्चा जर झाला असता तर इतका विशाल झाला असता की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळाची आठवण व्हावी. कदाचित या एकजुटीचा धसका सरकारने घेतला असेल, पण हरकत नाही, ही भीती असली पाहिजे असं Raj Thackeray म्हणाले.
तर त्रिभाषा सूत्राचे दोन्ही GR रद्द केल्यानंतर 5 जुलैला ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे एकत्र विजयी मोर्चा आणि जल्लोष करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. Uddhav Thackeray यांनी 5 जुलैला विजयी मोर्चा घेण्यासाठी पक्षाच्या नेत्यांबरोबरच मनसे, अन्य पक्ष आणि इतर संस्थांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले. यावर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनीही आज नेत्यांची बैठक बोलावली आहे. यात 5 जुलैच्या सभेत सामील व्हायचे की नाही याबाबत चर्चा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. राज्यातील या हिंदी सक्तीच्या GR रद्द करण्याच्या भूमिकेवर राष्ट्रवादीतील पदाधिकारी यांनी देखील प्रतिक्रिया दिली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार रोहित पवार यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची सरकारला भीती वाटली असावी असे म्हणाले. आता राज्यात हिंदी सक्तीचा GR रद्द केला याबाबत तुम्हाला काय वाटते? राज आणि Uddhav Thackeray एकत्र येणार म्हणून सरकारने हा GR मागे घेतला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.